पुढचा प्रकार पर्सॉनिफिकेशन म्हणजेच चेतनगुणोक्ती अलंकार पाहूयात पर्सॉनिफिकेशन इज अ फिगर ऑफ स्पीच इन विच ऑब्जेक्ट विदाऊट लाईफ आर स्पोकन ऑफ ॲज हॅविंग लाईफ ऑर द क्वालिटीज ऑफ ह्युमन बीइंग या अलंकारात निर्जीव वस्तू सजीव आहेत म्हणजेच कोणतेही वस्तू अमानवी घटक प्राणी पक्षी कीटक वनस्पती यांच्या ठिकाणी मानवी गुणधर्म आहे असे दाखविले जाते यांची काही उदाहरणं पाहूयात द विंड ब्ल्यू डाऊन ऑन द अर्थ इन अँगर हियर द विंड इज गिव्हन अ ह्युमन क्वालिटी ऑफ बिकमिंग अँग्री म्हणजेच वाऱ्याला मानवी गुणधर्म दिलं गेलेलं आहे नेक्स्ट एक्झाम्पल ओ ट्री हेल्प मी बाय गिव्हिंग युअर शेड आन्सर हिअर इन दी सेंटेन्स द ट्री इज गिव्हन अ ह्युमन क्वालिटी ऑफ हेल्पिंग म्हणजेच या वाक्यामध्ये झाडाला मानवी गुणधर्म दिलं गेलेलं आहे नेक्स्ट एक्झाम्पल द सिटी गोज ऑन ग्रोइंग आन्सर हिअर इन दिस सेंटेन्स द सिटी इज गिव्हन अ ह्युमन क्वालिटी ऑफ ग्रोइंग नेक्स्ट द बॉल वॉज क्राइंग बिकॉज ऑफ किक ऑफ द प्लेअर आन्सर हिअर इन धिस सेंटेन्स द बॉल इज गिव्हन अ ह्युमन क्वालिटी ऑफ क्राईंग या वाक्यामध्ये चेंडूला रडण्याची उपमा दिली गेली आहे की जे मानवी गुणधर्म आहे म्हणून हे पर्सॉनिफिकेशन फिगर ऑफ स्पीच होते नेक्स्ट द मून इज प्लेईंग हायड अँड सीक बिहाइंड द क्लाउड आन्सर हिअर इन धिस सेंटेन्स द मून इज गिव्हन अ ह्युमन क्वालिटी ऑफ प्लेईंग हाईड अँड सीक इथे चंद्राला ढगाच्या पाठीमागे लपाछपी खेळण्याची मानवी उपमा दिली गेलेली आहे